नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, तर दहावी आणि बारावीचा निकाल कधी लागणार आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकाल जाणून घेत असताना पुण्यनगरी या न्यूजपेपरमध्ये एक बातमी आलेली आहे. लोकसभेआधी लागणार दहावी आणि बारावीचा निकाल. तर या संदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी, दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या निकालाचे कामकाज सुरळीत असून बारावीचा मे महिन्याच्या शेवटी आणि दहावीचा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. या पद्धतीने राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जून रोजी होणार असून त्या अगोदर दहावीचा निकाल लागण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून चार जून रोजी निकाल लागणार आहे. त्या अगोदर दहावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, जर चार जूनला लोकसभा निवडणुकीचा जर निकाल असेल तर मित्रांनो एक, दोन, तीन जून यापैकी एका तारखेला दहावी किंवा बारावीचा निकाल लागणार आहे. आता दहावीचा निकाल हा जून महिन्यामध्ये लागतो आणि बारावीचा निकाल हा मे महिन्यामध्ये लागतो, असा गेल्या पाच ते सहा वर्षाचा अंदाज आहे. त्यामुळे मे महिन्यामध्ये बारावीचा निकाल लागू शकतो आणि एक, दोन, तीन या जून महिन्यामध्ये दहावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे, अशी बातमी पुण्यनगरी या न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. राज्यात एकवीस फेब्रुवारी ते एकोणवीस मार्च या कालावधीमध्ये बारावी तर एक मार्च ते सव्वीस मार्च या कालावधीमध्ये दहावीची लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. दरवर्षी बारावीचा निकाल मे महिन्यामध्ये लागतो, शेवटच्या आठवड्यामध्ये लागतो, तर दहावीचा निकाल हा जून आठवड्याच्या पहि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागतो. यंदाही त्याच कालावधीमध्ये निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. तसं बोर्डाचं कामसुद्धा आहे, म्हणजे पंच्याऐंशी टक्के बोर्डाचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आणि आत्ता जे तोंडी मार्क आहेत हे ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक शाळेने सुद्धा भरलेले आहे. पूर्वी ऑफलाईन असल्यामुळे थोडासा वेळ लागू लागत होता, परंतु आता मात्र ऑनलाईन असल्यामुळे सर्व मार्क बोर्डाकडे उपलब्ध झालेले आहेत. या सर्वाचा विचार करता विद्यार्थ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे की बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागू शकतो आणि दहावीचा निकाल हा एक, दोन, तीन जून महिन्या जून महिन्यामध्ये लागू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, सदर व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत, प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.